हाय, आज आम्ही या ठिकाणी तीन अक्षरी शब्द पाहणार आहोत.
हाय.
पहिले तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती SIDDHIKA LEARNING. Video आवडल्यास कमेंट करा कसा आहे व्हिडिओ ते. या असा मी फॉर्म्युला बनवला आहे तीन अक्षरी शब्दांचा, तीन अक्षरी मराठी वाचन या टाईपमध्ये मी फॉर्म्युला बनवला आहे. या टाईपमध्ये तुम्ही मुलांना शिकवू शकता. पहिले आहे क
क ग म ल म ल म ल
म ल, मग काय झालं? कमळ. Very good. कमळ
क म ल
असं पहिल्यांदा मुलांना जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अशा फॉर्म्युल्याचा वापर करून तुम्ही मुलांना मराठी अक्षर वाचू शकता. दोन अक्षर शब्दांचा मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सिद्धू पुढे पुढे काय आहे इथे?
ग म व त गवत
ग व गवत. ज
ज
व
व
ळ जवळ.
ल जवळ. म व म ग
म ग र मगर.
ल मगर.
पुढे हे काय?
ब व छ ज न वजन.
व ज वजन. फ
फ न न थ फणस.
न फणस.
म फ ज न भजन.
भ भजन. शाबास. श
छ
ह
ख
र शहर.
ल शहर.
मुलांना तुम्ही रोज पाच शब्द दि दिल्याच्या नंतर पंधरा दिवस जर मुलांना रेग्युलर दररोज प्रॅक्टिस घेतली तर मुलांना त्यानंतर वाचण्यासाठी येणार आहे. नंतर वेगवेगळ्या प्रकारची रोज पाच शब्द द्यायचे आहेत. पुढे आपण एक दोन तीन अक्षर शब्दांचं वाचन करणार आहोत. मी त्याच्यानंतर व न ज र नजर, न ज र नजर.
नजर न ज ल नजर.
The ग
the ग ख दगड.
दगड.
काय काय म्हणायचं काय?
न
न
व स नवस.
व स नस. ह
हा शब्द तू वाचणार आहेस आता, कसा वाच काय ते.
क
क ड
क ल क कलक कलक कलक.
कडक. काय शब्द आहे? कडक. हम्म. पुढे वाचणार आहे ह ल the.
ह ल The
आपल्या जे ओळखीचे शब्द आहे ते मुलांना आपण वाचण्यासाठी देऊ शकतो किंवा सांगू शकतो मुलांना. पुढचा शब्द आहे ब the क बदक.
ब the बदक.
रोज मुलांना प्रॅक्टिस केल्याने मुलांना वाचायला येऊ शकते. च प ल चपळ.
च प ल चप्पल.
म
म
मदत.
म त
भ
भ ल भरत.
भरत.